काय झालं माणिकराव कोकाटेंचा? बातमी लागेल ना का 5 मिनिटात बंद होईल ते पण सांगून टाका. माणिकराव कोकाटेंना कोर्टानं शिक्षा सुनावली, खरं आहे ना? प्रश्न नाही विचारला इतकं वेळ तुम्ही, मग आता मी विचारतो. मग माझा प्रश्न असा आहे, एक तर माणिकराव कोकाटेंनी ताबडतोब राजीनामा दिला पाहिजे. या राज्याचा मंत्री ज्याला कोर्ट शिक्षा सुनावते त्याच्यानंतर स्वतः मंत्रिपदावर राहणार का तुम्ही? माननीय देवेंद्र फडणवीस साहेब, आपण रोज काही काही आचारसंहिता, साधन सुचिता तुमच्या अगलबगल असलेल्या विद्वानांना सांगता, त्यातलं एक पहिलं करा. आणि खरं तर मी ईडीला सांगतो, बघा रे बाबा यांच्याकडनं शिका काहीतरी, या हायकोर्टाकडनं तुम्ही शिकलात तर बरं होईल. बाकीचे अजून बसले सत्तेवर, त्यांच्याही बद्दल निर्णय घ्या, म्हणजे तेही राहतील की नाही कळेल. आकंठ भ्रष्टाचारात बुडालेली लोक आहेत ती, आकंठ आणि अखंड बुडालेली लोक महाराष्ट्राचा कारभार करतायत. तेव्हा म्हणजे मी म्हणत नाही बरं का, देशाचे पंतप्रधान म्हणतात आणि अखंड बुडालेले आहे देशाचे पंतप्रधान म्हणतात 70,000 करोड का घोटाला, सिंचाई घोटाला हुआ, असं पंतप्रधान म्हणाले. ते जरा त्याला ताबडतोब त्याच्याबद्दल कारवाई झाली तर आनंद होईल.